नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्ही सगळ्या ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण आता जवळ येतोय. आज पाच फेब्रुवारी आहे आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा एकोणाविसावा हप्ता आज वाटप होणार का? मी तुम्हाला अगदी स्पष्ट शब्दात सांगते, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज मी फक्त अंदाज नाही तर पुराव्यासह माहिती देणार आहे. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. लाडक्या ताईंनो, आपण सगळ्यांनी पाहिलंय की दोन दिवसांनंतर आपल्या भागात निवडणूक आणि मतदान आहे. मागच्या वेळेसही असंच झालं होतं. पंधरा तारखेला मतदान होतं आणि त्याच्या दोन दिवस आधी म्हणजे तेरा तारखेला हप्त्याचं वाटप सुरू झालं होतं. सकाळी साधारण अकरा वाजता खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती. म्हणूनच आज एक मोठा प्रश्न उभा राहतो, यावेळेसही तसंच होणार का? जर आज वाटप झालं तर सकाळी अकरा वाजता किंवा दुपारी दोन ते पाच या वेळेत पैसे खात्यात येण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. आता लाडक्या बहिणींनो, एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी आहे दिव्य मराठीची आणि ही फक्त अफवा नाही, ही अधिकृत बातमी आहे. थकीत चार हजार पाचशे रुपये एकाच वेळी खात्यात जमा होणार. याचा अर्थ काय? ज्या लाडक्या ताईंना सतरावा हप्ता मिळाला नाही, अठरावा हप्ता मिळाला नाही, त्यांना सतरावा प्लस अठरावा प्लस एकोणाविसावा जानेवारी असे तीन हप्ते मिळून थेट चार हजार पाचशे रुपये खात्यात जमा होणार आहेत. पण इथे एक महत्त्वाची अट आहे लाडक्या बहिणींनो, ज्यांची पडताळणी पूर्ण आहे, ज्यांचं नाव यादीत अपडेट आहे आणि ज्यांना अठरावा हप्ता मिळालेला आहे त्यांनाच एकोणाविसावा हप्ता नक्की मिळणार आहे.
ज्यांची पडताळणी अजून बाकी आहे त्यांना सध्या वाटप होणार नाही, हे स्पष्ट सांगणं खूप गरजेचं आहे. आता एक छोटा प्रश्न तुमच्यासाठी, तुम्हाला अठरावा हप्ता मिळाला आहे का? जर मिळाला असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये हो मिळाला, तुमचं नाव, जिल्हा हे नक्की लिहा. आणि आज जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले तर किती वाजता जमा झाले हे सुद्धा कॉमेंटमध्ये लिहा. यामुळे इतर लाडक्या बहिणींनाही खूप मदत होईल. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, आज दिवसभरात पैसे न आले तर घाबरायचं काहीच कारण नाही. सात फेब्रुवारीनंतर नऊ फेब्रुवारीला मतमोजणी आणि दहा ते बारा फेब्रुवारी दरम्यान खूप मोठी गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे आज, उद्या किंवा परवा या तीन दिवसात कुठल्याही दिवशी हप्त्याचं वाटप सुरू होऊ शकतं. लाडक्या ताईंनो, टी व्ही नाईन, जय महाराष्ट्र, लोकशाही, साम टी व्ही आणि दिव्य मराठी सगळीकडे चार हजार पाचशे मिळणार हीच बातमी चालू आहे. ही गोष्ट खूप स्पष्ट आहे की सरकारकडून यावेळेस आर्थिक दिलासा देण्याचा निर्णय घेतला जात आहे. पण त्यासाठी एक विनंती, कृपया तुमचं ई केवायसी लवकर पूर्ण करा. अंगणवाडी सेविकांकडे पडताळणीसाठी संपर्क ठेवा. ज्यांच्या कागदपत्रांमध्ये अडचणी आहेत, ज्यांचं ई केवायसी अडकलेलं आहे, त्यांच्यासाठी सरकारने वेगळा विचार करावा, ही सुद्धा आपली एक सामूहिक मागणी आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला वाटत असेल की सतरा, अठरा आणि एकोणीसावा हप्ता सगळ्यांना मिळायला हवा, थकीत महिलांना न्याय मिळायला हवा, तर खाली कॉमेंटमध्ये मी सहमत आहे, तुमचं नाव आणि जिल्हा हे नक्की लिहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील, अडचण असेल तर कॉमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.